तर आज आपण मळलेल्या कणकेपासून अतिशय हेल्दी असा पास्ता कसा बनवायचा ते पाहणार आहोत. नेहमी मुलांना बाहेरचं खायला देण्यापेक्षा अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने हा पास्ता आपण घरीच बनवला तर तेही मळलेल्या कणकेपासून, गव्हाच्या पिठापासून बनवलेला आहे, त्यामुळे अतिशय हेल्दी आहे. मुलंसुद्धा आवडीने खातील आणि आपल्याला सुद्धा वाटणार नाही की आपण नेहमी त्यांना बाहेरचं खायला देतोय. चला तर मग असा हा चमचमीत पास्ता कसा बनवायचा ते आपण पाहूया. नमस्कार, cook with Manisha यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हाला एक विनंती आहे, व्हिडिओला like share subscribe तर नक्कीच करा, पण हाईपसुद्धा करा. तर इथे पहा, इथे माझ्याकडे ही मळलेली कणिक आहे, जी पोळ्यांसाठी आपण सकाळी कणिक मळतो तीच ही कणिक आहे. पोळ्या केल्यानंतर शिल्लक राहिलेली जी कणिक असते, प्रत्येकाच्या घरात थोडी का होईना कणिक शिल्लक असतेच, तर त्याच कणकेपासून आज आपण हा पास्ता बनवणार आहोत. तर आता ही कणिक थोडीशी पातळ आहे, तर आता आपल्याला याला घट्ट करून घ्यायचं आहे. त्यासाठी यामध्ये मी थोडंसं कोरडं गव्हाचं पीठ घातलेलं आहे आणि याला परत एकदा आपण मळून घेऊया आणि छान असं घट्टसर गोळा तयार करून घेऊया. तर गव्हाच्या पिठापासून अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने अतिशय सुंदर असा हा पास्ता बनवून तयार होतो. जसा मार्केटमध्ये भेटतो दिसायला अगदी तसाच दिसतो आणि खायला सुद्धा खूप सुंदर लागतो. तर इथे पहा, इथे मी हा पिठाचा घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. यातला थोडासा भाग घ्यायचा आहे, पोळपाटावर थोडंसं कोरडं पीठ लावून ह्याचा आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. व्हिडिओ दाखवलेल्याप्रमाणे छान असा याचा रोल करून घ्यायचा आणि याचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने गोळे तयार केल्याने एकसारखे गोळे तयार होतात आणि बनणारा पास्ता जो आहे तो सुद्धा अगदी एकसारखा बनवून तयार होतो. असं वाटत नाही की एक मोठा एक लहान असा झालाय. तर अशा पद्धतीने गोळे केले की अगदी एकसारखा पास्ता बनवून तयार होतो. त्यासाठी मी इथे संपूर्ण अशा पद्धतीने हे गोळे तयार करून घेतले. आता यापासून आपण पास्ता तयार करून घेऊया. तर हा पास्ता तयार करण्यासाठी इथे आपल्याला काटा चमचा लागणार आहे. तर काटा चमचा घ्यायचा, त्यावरती हलकंसं तेल लावून घ्यायचं आणि बनवलेला गोळा जो आहे तो व्हिडिओ दाखवलेल्याप्रमाणे छान असा प्रेस करून घ्यायचा. खूप जास्त प्रेस करायचं नाही, हलकं हलकं प्रेस करायचं आणि अशा पद्धतीने रोल करून घ्यायचा. तर पाहू शकता किती सुंदर असा हा पास्ता बनवून तयार झालेला आहे. अगदी रेडीमेड आणतो ना, अगदी दिसायला तसाच दिसतो. हा पास्ता जर कोणी पाहिला तर म्हणणार नाही की हा पास्ता तुम्ही घरी बनवलेला आहे, असं वाटेल की मार्केटमधूनच विकत आणलेला आहे. हे काम मुलांना करायला द्या, ते सुद्धा खूप आवडीने करतात. अगदी सुंदर असा हा पास्ता बनवून तयार होतो. तुम्ही पाहू शकताय. प्रत्येक वेळी एक गोळा घ्यायचा, छान असा प्रेस करायचा आणि छान असा रोल करून घ्यायचा. रोल केल्यानंतर खालच्या बाजूने हलकंसं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे पास्ता जेव्हा आपण उकळण्यासाठी ठेवूया, शिजण्यासाठी ठेवूया, तेव्हा हे पाण्यात गेल्यानंतर खुलणार नाहीत. तर अशा पद्धतीने रोल आउट करून घ्यायचं आणि खालच्या बाजूने छान असं प्रेस करून घ्यायचं. तर संपूर्ण पास्ता अशाच पद्धतीने तयार करून घेऊया आणि तुम्ही बघू शकता अगदी एकसारखा असा पास्ता दिसत आहे. छान असे एकसारखे गोळे बनवले का एकसारखा पास्ता बनवून तयार होतो. हा पास्ता पाहिल्यानंतर कोणी म्हणणार नाही की हा पास्ता तुम्ही घरी बनवलेला आहे, त्यांनाही असंच वाटेल की हा पास्ता तुम्ही मार्केटमधून विकत आणलाय. तर आता हा पास्ता आपण शिजवून घेऊया, बॉईल करून घेऊया. त्यासाठी गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलं, त्यामध्ये थोडंसं तेल घातलं आणि पाण्याला उकळी आल्यानंतर हा पास्ता आपल्याला त्यामध्ये घालायचा आहे आणि छान असं 5 ते 6 मिनिटे आपल्याला हा पास्ता शिजवून घ्यायचा आहे, कारण गव्हाच्या पिठाचा पास्ता आहे, व्यवस्थित शिजवून घ्यायचा नाहीतर पोटाला बाधू शकतो. तर हा पास्ता एकदा छान चमच्याने मिक्स करून घ्यायचा आणि आता हा पास्ता आपण 5 ते 6 मिनिटासाठी एका दुसऱ्या बाजूला शिजण्यासाठी ठेवून द्यावे आणि तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. पुढची तयारी करण्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये एक पळी तेल घातलं, हलकेसे जिरे घालायचे, 1 चमचा बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. लसूण छान परतला का यामध्ये एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. कांदा इथे आपल्याला खूप जास्त परतायचा नाही, हलकासा परतून घ्यायचा आहे. यामध्ये क्रंच असायला हवा, अशा पद्धतीने हा कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता हा कांदा मी छान असा हलकासा परतून घेतलेला आहे. हलकासा कांदा परतून झाला की 2 मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत. छान असे लालसर टोमॅटो पाहून घ्यायचे आणि छान बारीक कट करून घ्यायचा. हा टोमॅटो यामध्ये घालायचा, हलकासा परतायचा आणि टोमॅटो लवकर परतला जावा म्हणून यामध्ये चिमूटभर हळद घालायची. त्यानंतर अर्धा चमचा इथे मी मीठ घातलेला आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट. बस एवढेच मसाले घालायचे आहेत, खूप जास्त मसाले घालायचे नाहीत, कारण यामध्ये आपण एक सिक्रेट मसाला घालणार आहोत, त्यासाठी खूप जास्त मसाले घालायचे नाहीत. तर संपूर्ण मसाले यामध्ये मिक्स केले, झाकण लावून 2 मिनिटे वाफ काढून घेऊया. तर इथे पहा 2 मिनिटे वाफ काढून घेतली, मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आणि आता हा टोमॅटो आपण हलकासा स्मॅश करून घेऊया, खूप जास्त नाही पण हलकासा स्मॅश करून घ्यायचं. तर इथे मी हा टोमॅटो हलकासा स्मॅश करून घेतलेला आहे आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं यामध्ये आपण एक सिक्रेट मसाला घालणार आहोत, तो म्हणजे इथे मी पास्ता मिक्स मसाला घातलेला आहे. याने यामध्ये फ्लेवर खूप छान होतो, असं वाटतंय मार्केटमधलाच पास्ता आपण खातोय, इतकी छान चव लागते. पण हा मसाला नसेल तर इथे तुम्ही मॅगी मसाल्याचं पॅकेटसुद्धा घालू शकता, त्याने सुद्धा हा पास्ता खूप छान लागतो. पास्ता मसाला घालून मिक्स करून घेतला, बारीक चिरलेली कोथिंबीर घातली, मिक्स केली आणि इकडे पहा, इकडे आपला तोपर्यंत पास्ता सुद्धा शिजून झालेला आहे. पास्ता शिजला की नाही ते कसं ओळखायचं, तर तुम्ही पाहू शकता हा पास्ता छान असा पाण्यावरती तरंगायला लागलेला आहे आणि यावरती छान अशी चकाकी सुद्धा आलेली आहे. असंच चकाकी आली की समजायचे ते आपला पास्ता शिजलेला आहे. पास्ता पाण्यामधून काढायचा आणि लगेचच इथे आपल्याला फोडणीमध्ये घालायचा आहे. चाळणीवरती वगैरे काढून ठेवायचं नाही, काही आपल्याला थंड पाण्याने वगैरे धुवायचं नाही. पाण्यातला काढायचा आणि लगेचच फोडणीमध्ये घालायचा आणि छान असं मिक्स करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा हा पास्ता दिसतोय आणि खायला सुद्धा इतका सुंदर लागतोय ना, काय सांगू. तर मार्केटमध्ये भेटतो ना अगदी त्यापेक्षाही खूप सुंदर बनवून तयार होतो आणि खूप जास्त पौष्टिक आहे. माझ्या मुलांना तर हा पास्ता खूप जास्त आवडलेला आहे, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. तर इथे मी हा पास्ता ह्या मसाल्यामध्ये छान असा कोट करून घेतला. सगळ्या शेवटी हलकीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि तुम्ही बघू शकता की ते टेम्पटिंग दिसत आहे, पाहूनच तोंडाला पाणी सुटतंय, इतका सुंदर बनवून तयार झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा मुलांना बाहेरचं नेहमी नेहमी खायला देण्यापेक्षा अशा पद्धतीने अगदी हेल्दी पास्ता घरी तयार करून खायला द्या. मुलंसुद्धा आवडीने खातील, मुलंसुद्धा खुश आणि आयांसुद्धा खुश होतात. तर नक्की ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक, share, subscribe करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा करा. तर पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीबरोबर. धन्यवाद.